नेमका सामान्य लोकांच्याच तोंडचा घास कसा हिरावतो ह्याचा पुन्हा एकदा धक्कादायक एक खुलासा समोर येत आहे सामान्य शेतकऱ्यांच्या तोंडचा घास पळवावा हे अत्यंत वाईट आहे महायुती सरकारसाठी ही शर्मेनं खाली घालणारी बाब आहे या भ्रष्ट मंत्र्याला जो मंत्री इथल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्याच तोंडचा घास पळवतो असा मंत्री महायुतीच्या सरकारमध्ये चालतो कसा काय एकीकडे सी एम म्हणजे कॉमन मॅन डी सी म्हणजे डेडिकेटेड कॉमन मॅन अशा वल्गना करणारं सरकार नेमका सामान्य लोकांच्या तोंडचा घास कसा हिरावतो ह्याचा पुन्हा एकदा धक्कादायक एक खुलासा समोर येत आहे आधी मंत्री धनंजय मुंडे मग जयकुमार गोरे त्यानंतर माणिकराव कोकाटे आणि आता प्रचंड मोठं साम्राज्य असणारे संस्थानिक राधाकृष्ण विखे पाटील यांनी ज्या पद्धतीने सामान्य शेतकऱ्यांच्या तेही तब्बल दहा हजार शेतकऱ्यांच्या नावावर राष्ट्रीयकृत बँकेकडून घेतलेले पैसे त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पडूच दिले नाही आणि ते पैसे स्वतःकडे वळते करून घेतले ही बाब अत्यंत लाजीरवाणी आहे एवढ्या मोठ्या संस्थाचालक आणि संस्थानिक धनी असणाऱ्या माणसाने सामान्य शेतकऱ्यांच्या तोंडचा घास पळवावा हे अत्यंत वाईट आहे महायुती सरकारसाठी ही शर्मेनं मान खाली घालणारी बाब आहे ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने गुन्हा या प्रकरणामध्ये आता दाखल करण्याचे आदेश दिले आणि त्यानुसार लोणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा सुद्धा दाखल झाला परंतु इतक्या भ्रष्ट मंत्र्याला जो मंत्री इथल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्याच तोंडचा घास पळवतो असा मंत्री महायुतीच्या सरकारमध्ये चालतो कसा काय आमची आता मागणी असेल की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा राजीनामा घ्यायला हवा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका